मित्रांनो, कशा आहात? बरे आहात ना? तर स्वागत आहे छंद माझा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही कुठेतरी चाललो ते मी नाही आधी मम्मी सांगणार आहे. मम्मी सांगा.
आज आम्ही चाललेलो आहोत ताडदेवला. 10 ते 15 वर्ष आम्ही अंधेरीला एकत्र काम केलं होतं सिम्समध्ये.
मम्मीच्या बेस्ट फ्रेंड्सकडे.
तर मी 10 वर्षाने सर्वांना भेटते. अगोदर त्यांचं गेट टुगेदर झालं होतं, मी पहिल्यांदा चाललेली आहे. तर चला, फुल एन्जॉय आहे आज.
तर पहिला आधी आपण मम्मीचा एक लुक बघून घेऊया. मम्मी, 2 मिनटं प्लीज, 2 मिनटं गाईस. तर आता तुम्ही हे पाहू शकता. मम्मी, एकदा गोल फिर. One round please, one round. तर असा आहे मम्मीचा लुक. जर मग आता जो मम्मीने मेकअप केला त्याचा पण व्हिडिओ मम्मीने बनवला आहे, तो व्हिडिओ पण मम्मी यूट्यूबवर टाकणार आहे, तर त्याला पण बघूया. इकडे आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. मम्मी इकडे समोर बसली आहे आणि मी इकडे बसलो. आता फक्त ट्रेन कधी चालू होते याचा वेट आहे. खायला.
हॅलो, मी इथे पोहोचलेली आहे आणि ह्या सगळ्या आमच्या मैत्रिणी आहेत. हाय करा. हाय शुभा, हाय कर. मी नाही कधी दिसली का? इथे ना टॅटू काढायची पण सुविधा आहे, तर मी माझ्या हातावर सुद्धा काढून घेते.
शैलेशला सांगते.
ए, व्हिडिओ बनवते मी.
सर्वप्रथम आपण सर्व जमलेल्या महिलांना हार्दिक शुभेच्छा देतो.
Friend friend.
प्रथम आपण आरतीने सुरुवात करूया गणेशाच्या.
धर.
सर्वांगी सुंदर कंठी
1 वाजता.
सर्कल मोठा झाला पाहिजे.
That's it, that's it. बस हो गया, बस हो गया. झाला सर्कल. इकडे थोडी गर्दी वाटते मॅडम, थोडासा पीछे हो जाओ. हा, थोडं सुटसुटीत. Very good. हात सोडायचे नाहीत, एकमेकांचा हात नाही पकडायचे. गेम काय आहे ते नीट ऐकून घ्यायचंय. Very good. गाणं सुरू होईल. गाणं सुरू झाल्यावर तुम्हाला या सर्कल मध्ये फिरायचंय गोल गोल आणि डान्स करायचंय. आज आपण इकडे आलो. डान्स करायचंय, डान्स करायचंय. Come on. पहिला नंबर आहे नंबर 6. नंबर 6. झालंय, त्यांनी हात वर करायचा आहे. थांबा थांबा.
ओ भाई,
झाले का 6? 1, 2, 3, 4, 5, 6. चलो, सर्कल सर्कल.
चालू आहे, चालू आहे.
हात वर, हात वर. डान्स करायचा, dance. Very good. Right hand वर करायचंय सर्वांनी. राईट हँड वर करा. Come on, only right hand. Right, right. हात वर, हात वर. Come on everyone, हात वर. हा, पुढचा नंबर आहे नंबर 8. नंबर 8. अरे बापरे.
अरे मैया,
ओ, अरे अरे, हे राहिलं, या राहिल्या. थांबा थांबा थांबा. ज्यांचे 8 झाले लवकर हात वर करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8. माझा होता. आता बाहेरून कोणाला ऍड नाही करायचंय. व्हॉलेंटियर तुम्ही दोघांनी हेल्प करायची आहे मला. मी एकटा पडलो इकडे. हा, आता कोणाला ऍड करायला द्यायचं नाहीये. आता एवढे. सो चला सर्कल बनवूया. DJ music please.
मराठी सॉन्ग बजाना. एक मराठी सॉन्ग, नॉर्मल डान्स करायचे.
चंद्रा.
चंद्रा, चंद्रा.
चंद्रा.
आता चंद्रावर नको ना, हे नॉर्मल लावा. डान्सर नाही आहे ना. मराठी कोळी कोळी गीत लावले. लक्षात ठेवा, तुमच्या 6 जणांपैकी कोणाला तरी दोघांना पुन्हा एकदा आत जायची संधी मिळेल. तुमच्या डान्सवर डिपेंड आहे. ठीक आहे, रेडी?
इंडियन लड़के कोरियन पॉप स्टार, मैंने बोला.
चला, कोण आहे त्या दोघी? बघू कोण जिंकणार. ऑडियन्स, टाळ्या वाजवा. Very good. Dance, dance. Ma'am, come on. क्या बात है मॅडम, व्हेरी गुड. सर्वात चांगला डान्स करायचा आहे. स्टेप दाखवा, स्टेप. नाही, डान्स करायचा आहे. Very good, come on everyone. Very good. 2, 1, come on ma'am. क्या बात है, thank you.